खमंग ढोकळा बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे 2 वाट्या इतकं बेसन पीठ. वाटी छोटी असेल तर ठीक, मोठी असेल तर तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता. आता ह्या पिठामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे चवीपुरती. त्यातच आता टाकायचा आहे लिंबूचा रस. एक लिंबाचा रस मी घेतलेला आहे, तर मी एवढा पण टाकून घेतलेला आहे. यातच आता आपल्याला टाकायचा आहे चवीप्रमाणे मीठ. आता एकदम थोडंसं मिठाचा वापर करायचा आहे, पाव चम्मच इतका. आता आपल्याला टाकायचे आहे हळद पावडर. हळद पावडर एकदम थोडीशी वापरायची आहे, कारण ढोकळ्याला जर हळद जास्त झाली तर ढोकळा लाल पण दिसू लागतो. आता थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. एकजीव मिश्रण हे करून घ्यायचं आहे. आता हे बघताच आहे एकदम पीठ आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे 5 मिनिटांसाठी विश्रांती देऊया, कारण आपण यात टाकलेली आहे साखर, ती साखर पूर्णपणे वितळून जाईल. 5 मिनिटांसाठी विश्रांती देऊया. तोपर्यंत कुकरमध्ये पाणी टाकून अशी मी प्लेट टाकून घेतलेली आहे उलटी. जर खाली कुकरचा डब्बा असेल तर तुम्ही त्या कुकरचा डब्बा पण यात ठेवू शकता. आता गॅस चालू करून देऊया आणि कुकरच्या डब्याला मी तेल लावून घेतलेलं आहे खाली. मस्त असा गॅस चालू करून घेतलेला आहे. आणि आता ह्या पाण्याला आपण उकळी आणून देऊया. उकळी आल्यानंतरच आपल्याला पुढील प्रोसेस जी आहे ती करायची आहे. आता बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. आता पटपट प्रोसेस आपल्याला पुढील करायची आहे. आता ह्या मिश्रणवर पण बबल्स आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. यात आपण कुठल्याही प्रकारचा इनो वगैरे सोडा वापरलेला नाही आहे अजून. आता हे पुन्हा मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि यात इनो टाकून घ्यायचं आहे. तर इनो मी अर्धी पुडी आहे, अर्धी पुडी वापरत आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि पटकन तेल लावलेल्या डब्यात आपल्याला हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. या पद्धतीनं असं मी सगळं मिश्रण ओतून घेतलं आहे. आता हा डब्बा आपल्याला 2-3 वेळेस असा खाली टॅप करून घ्यायचा, म्हणजे यामध्ये जे बबल्स आहेत ते पूर्ण फुटले जातात. असा टॅप करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम कमी करून हा टीन आपल्याला यात ठेवून घ्यायचा आहे. आणि डब्बा सरकू नाही म्हणून मी कडेने 2 प्लेटी मोकळ्या अशा लावून घेतलेल्या आहे. आता कुकरला झाकण लावून मी सिट्टी काढून घेतलेली आहे आणि झाकण लावून गॅसची फ्लेम एकदम अशी फुल नाही आणि खूप कमी पण नाही अशी ठेवायची आहे. बघूया 10 मिनिटानंतर. तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसच्या शेगडीवर मस्त अशी फोडणीसाठी कढाई ठेवून त्यात तेल टाकून घेऊया. आता इथे तेल गरम झालं की आपल्याला तिखट मिरची टाकून घ्यायची आहे. तुमच्या आवडीपुरत्या तुम्ही इथे मिरच्याचा वापर करू शकता.
मिरच्या आता तडतडून चांगल्या द्यायच्या आहे, चांगले परतवून घ्यायचे आहे. त्यातच आता वाळलेला कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता कसा सहज भेटत नाही, त्यामुळे मी हा वाळून ठेवते. त्यानंतर हे दोन्ही चांगलं व्यवस्थित परतलं की आपल्याला टाकायचे आहे हवरी. हवरी ऑप्शनल आहे, टाकली तर ठीक, नाही टाकली तर काहीच हरकत नाही. त्यानंतर आपल्याला मोहरी ही टाकायचीच आहे आणि हे मिश्रण चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम खूप फुल करायची नाहीये. आता बघू शकता मस्त असं हे सगळे पदार्थ परतलेले आहे. आता यातच आपल्याला टाकायचं आहे पाणी. तुम्हाला जर हे ढोकळ्यातलं पाणी जास्त आवडत असेल तर तुम्ही यात अजून पण पाणी वापरू शकता. आता ह्या पाण्यातच आपल्याला साखर टाकायची आहे चवीप्रमाणे. त्यानंतर टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. आता ह्या पाण्याला खळखळून अशी एक उकळी आणायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता गॅस आपण बंद करून टाकूया. आता 10 मिनिटानंतर आपण झाकण काढून बघूया. वाव, किती मोठा असा आपला ढोकळा फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी टूथपिकच्या काडीनं चेक करून बघते, एकदम मधोमध बघायचं आहे आपल्याला. थोडंसं असं चिटकतंय हे पीठ. तर 2 मिनिटासाठी पुन्हा आपण झाकण ठेवूया. नुसतं वरून झाकण ठेवते. आता 2 मिनिटानंतर आपण पण ह्या ढोकळ्यावरील वाफ जाऊन देऊया. ह्या प्लेटी बघा, प्लेटींनी खूप छान मदत होते. जर तुमच्याकडं खालचं जे भांडं नसेल ना कुकरचं, तर अशी सिस्टीम तुम्ही करू शकता. माझ्याकडं आहे, पण मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी केलं आहे. आता हा टीन आपण काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतरच पुढील प्रोसेस आपल्याला करायची आहे. आता सगळ्यात आधी आपण याला कडेने सुरी फिरून घेऊया. या पद्धतीने अशी सुरी फिरून घ्यायचीच आहे, नाहीतर तुमचा ढोकळा तुटू पण शकतो. आता यावरील असं एक भांडं टाकून आपल्याला हे सगळं असं उलटा करून घ्यायचं आहे जागेवर आणि मग पाठीमागून असा टॅप करून घ्यायचा आहे. बघू शकता किती छान आपला ढोकळा इथे एकदम स्पंजी झालेला आहे. हे बघा, एकदम छान असा जाळी पडलेली आहे याला. हे बघा, दाबलं की पुन्हा आहे तसंच होतोय. हे बघा, सॉरी, बघू शकता किती छान झाला आहे. आता याचे पीसेस करून घेऊया आपण. पाहिजे तसा आकार आपण इथे देऊ शकतो.
एकदम दुकानसारखा ढोकळा आपण घरच्या घरी बनवू शकतो. एकदम सोपी रेसिपी आहे. माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हे मला कमेंट करून नक्की कळवत चला. बघू शकता किती स्पंजी झालेला आहे. बघू शकता मस्त. आता यावर आपण जे गोड पाणी केलेलं ते घालून घेऊया, किंवा तुम्ही प्लेटीत घेऊन पण टाकू शकता, जसं वाटेल तसं. पण मी यावरच सगळं आधी टाकून घेते. मग कशी काय वाटली ढोकळ्याची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर अजून पूजास किचनवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत खात पित राहा, आनंदित राहा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. बाय.